SAHYADRI SATTA NEWS, समस्या जनतेची, बातमी आमची.
मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांच्या हेतूविषयी शंका उपस्थित करून बार्शीचे भाजप पुरस्कृत अपक्ष आमदार राजेंद्र राऊत यांनी आरोपांचे सत्र सुरू केले असतानाच आता मराठा आंदोलकांकडून बार्शीमध्ये जरांगे यांच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू केले आहे. मराठा आरक्षण चळवळीतील नेते अण्णासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरू झालेल्या या आंदोलनात अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झाले असून त्यांनी जरांगे यांना अकरा प्रश्न विचारले असून त्यांचे उत्तर देण्याचे आवाहन केले आहे. बार्शी शहरात शिवसृष्टीजवळ सुरू झालेल्या या ठिय्या आंदोलनात अण्णासाहेब शिंदे यांच्यासोबत अन्य मराठा कार्यकर्तेही सहभागी झाले होते. त्यांनीही जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या हेतूविषयी शंका घेणारे प्रश्न उपस्थित केले. त्यातील काही प्रश्न असे, महायुतीचे सरकार ओबीसीतून आरक्षण देऊ शकत नाही म्हणून जरांगे यांनी लोकसभेवेळी महायुतीच्या विरोधात भूमिका घेतली. महाविकास आघाडीतील सर्व पक्षांनी जरांगेंच्या मदतीने लोकसभेला पाठिंबा मिळवत यश मिळवले. मात्र या पक्षांनी अद्याप समाज मराठा समाजास ओबीसीमधून आरक्षण मिळावं की नाही याबाबत स्पष्ट भूमिका जाहीर का केलेली नाही? लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे एकतीस खासदार निवडून आणण्यात मदत केली. या सर्व एकतीस खासदारांनी समाजाची मते घेत विजय मिळवला, तरी त्यातील कोणीही अद्याप मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे याबाबत स्पष्ट भूमिका जाहीर का केली नाही? आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन सुरू असताना राजकीय भूमिका घेत जरांगे यांनी महायुतीच्या विरोधात प्रचार सुरू केला आहे. यातून उद्या राज्यभरामध्ये महाविकास आघाडीचे सरकार सत्तेत आल्यावर ते मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देणार आहेत का? ते आरक्षण देणार असल्यास कसे आणि किती दिवसात देणार याबाबतचे काही आश्वासन जरांगे यांना आघाडीने दिले आहेत.
SAHYADRI SATTA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच W W dot Sahyadri Satta dot com वेबसाईटला भेट द्या.